प्रभाग क्रमांक बारा मध्ये दोन नवीन उमेदवार आहात, उच्च शिक्षित आहात, काय सांगाल आपण उमेदवार उमेदवार
मी प्रभाग बारा मधून उमेदवार म्हणून आहे. नवीन चेहरा आहे लोकांसाठी, पण मी त्याच अ, जोमाने काम करेन आणि अ, लातूर महानगरपालिकेमध्ये प्रभाग बारा हा एक आदर्श प्रभाग ठरेल याची मी अ, खात्री देते आणि अ, पूर्ण शक्तीनिशी काम करेन.
काय काय कामं करायची आहेत आपल्या प्रभाग बारा मध्ये?
अ, जे काही रस्त्याच्या समस्या आहेत, ज्या काही नाल्या आणखी बांधून घ्यायच्या आहेत, ते साफ करून घ्यायचे आहेत, आणखी कामे सुरू आहेत, त्याला कंटिन्यू आम्ही पूर्ण करू आणि अ, घंटागाडीचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न आणि पाण्याचाही प्रश्न आहे, तो पण आम्ही मार्गी लावणार आहोत.
प्रभाग क्रमांक बाराच्या तुम्ही अनुभवी नगरसेवक आहात. प्रभागातील काय प्रश्न प्रलंबित आहेत, नागरिकांच्या काय समस्या आहेत? प्रशासकीय काळामध्ये नागरिकांची प्रचंड हेळसांड झालेली आहे. अं, आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, काय मुद्दे घेऊन उतरलेले आहेत, काय सांगा?
प्रभाग क्रमांक बारा मध्ये ज्या ज्या समस्या राहिलेल्या आहेत गेल्या आठ वर्षामध्ये, म्हणजे दोन हजार सतरा ते बावीस पर्यंत आम्ही नगरसेवक होतो, पण मधल्या अडीच वर्षाच्या काळात कोरोनामुळे आम्हाला काहीच कामं करता आले नाहीत. त्यानंतर प्रशासक असल्यामुळे पण आम्हाला कामं करता येत नव्हती. तरी पण अं, माझे बंधू डॉक्टर भागवत कराड साहेब हे माजी अं, केंद्रीय मंत्री असल्यामुळे त्यांच्याकडून बजेट आणलं. परत स्थानिकचे जे आमदार आहेत आमचे म्हणजे बंधू अ, औशाचे आमदार असतील, निलंग्याचे आमदार असतील, ग्रामीणचे असतील, त्यांच्याकडूनही आम्ही बजेट आणून आमच्या प्रभागामध्ये कामं करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस कोटीची कामं रोड आणि नाल्याची कामं केलेली आहेत. तरी पण आणखी जवळजवळ वीस टक्के कामं राहिलेली आहेत आणि ते आम्हाला सगळं ज्ञात आहेत आणि ते कामं करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहेत. साडेचार कोटीची कामं आम्हाला मंजूर आहेत, पण आचारसंहिता लवकर लागल्यामुळे ते करू शकले नाहीत. तरी एप्रिल आणि मे मध्ये ते पण कामं पूर्ण प- होतील. आणि तसेच या भागामध्ये म्हणजे मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते की शिवाजी चौकापासून अंबाजोगाई रोड ते औसा रोड पश्चिमेचा भाग जो आहे शिवाजी चौकापासून या भागामध्ये एकही सरकारी दवाखाना किंवा मोठी ओपीडी नाहीये. तर आमचं नियोजन असेल आम्ही चारही नगरसेवकांचं की एक पन्नास खाटाचं मोठं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल या भागामध्ये आणू. आणि लातूर शहरामध्ये अठरा प्रभाग आहेत, त्या अठरा प्रभागापैकी बारा नंबरचा प्रभाग हा कसा स्वच्छ, सुंदर आणि आदर्श करता येईल याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि तेवढीच साथ आम्हाला नागरिकांची आहे. कुठल्याही अडचणी असो, काही असो, हाकेला ओ देऊन सर्व नागरिक बंधू आणि भगिनी येतात, त्यांच्याच ताकदीवर आम्ही हे सर्व काम करू शकतो आणि आम्ही करणार आहेत.
चंद्रकांत साळुंके, भारतीय जनता पार्टीने प्रभाग बारा क्रमांक मधून आम्हाला नियुक्त केलेले आहे. मी नवीन उमेदवार आहे, तरी आम्ही नवीन अं, उमेद- जनतेची जी समस्या आहे ते आम्ही सर्व जाणून घेऊ आणि भारतीय जनता पार्टीकडून त्यांच्या समस्या सोडवण्याचा खूप प्रयत्न करू आणि त्यांना बहुमताने निवडून देऊ.
नागरिकांना आमच्या पाठीशी राहण्याचं आवाहन करू आणि त्यांच्या समस्या आम्ही खूप चांगल्यापणे आणि सुसंवादपणे सोडू आणि स्वच्छ भारत निर्माण करू.
त्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, काय सांगाल?
भारतीय जन जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक बाराचे सर्व उमेदवारास एबी फॉर्म जोडल्यानंतर माझ्यासोबत माझे सिनियर मान्य दीपाताई गीते, मीनाताई साळुंके आणि प्रियंकाताई विश्वजित गायकवाड या या सर्वांची उमेदवारी फायनल झाल्यानंतर का दोन तारखेनंतर आज जंगी रॅलीनाही सुरुवात करण्यात आली. या रॅलीसाठी व प्रचार रॅलीसाठी शुभारंभ मान्य खासदार लोकप्रिय खासदार सुनीलजी गायकवाड साहेब आणि भाऊ कदम जे की विनोदी विनोदी हास्य विनोदी म्हणून ओळखले जातात, चला जत्रा हास्य जत्राचे प्रसिद्ध कलाकार यांच्या हस्ते शुभारंभ करून भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवाराचा प्रचाराचा नारळ हा प्रकाशनगर दत्त मंदिर फोडून आज प्रभाग क्रमांक बारातील सोनानगर, कुलस्वामीनगर, अवंतीनगर, प्रकाशनगर, गिरवलकर नगर, पंचवटी नगर या सर्व नगरामधून नागरिकांना हात जोडून विनंती करून भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवाराच्या पाठीमागे राहण्यासाठी जी आशीर्वाद रॅली काढली त्यासाठी भरपूर प्रमाणात प्रतिसाद या सर्वसामान्य नागरिक जनता व महिलांचा भेटलेला आहे.
काय मुद्दे असणार निवडणुकीचे?
या आधीही भारतीय जनता पार्टीचे मान्य दीपाताई गीते असेल, मी असेल, प्रभाग क्रमांक बारा मध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस कोटीचे विकास कामे केले आहेत. आणखी तीन ते चार कोटीचे कामं मंजूर प्रस्तावित आहेत आणि उर्वरित यापुढील जे काही नागरिकांच्या मागणी आहेत त्या मागण्यासाठी आम्ही बांधील राहून यापुढील ही कार्य विकास कामाचा धुरा जो सांभाळला आहे तो मान्य गीताताईच्या निमित्तानं, प्रियंकाताई विश्वजित गायकवाडच्या निमित्तानं आणि मीनाताई सोळंके यांच्या निमित्तानं आम्ही तो पुढे नेणार आहेत.
भाजपचं आव्हान असणार आहे तुम्हाला. भा- भाजप भाजपमधलेच काही विरोधकांनी अर्ज उमेदवारी अर्ज आपण भरलेला आहे, त्यांचं आव्हान असणार आहे, कसं कशा पद्धतीने पहिलं आव्हान?
म्हणजे कसं म्हणलात,
भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, तर त्यांनी अपक्ष उभा टाकले त्या प्रभागात, त्यांचं आव्हान असणार आहे, काय सांगाल?
निश्चित त्यांच्या भावना दुखावल्या त्याचा सन्मान आम्ही करतो. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या अजेंडासोबत नीतिमूल्यासोबत राहायला पाहिजे होतं. काहीतरी विचार करून भारतीय जनता पार्टीने या सर्वांना उमेदवारी दिली आहे आणि त्यांना संधी दिली होती. ते संधी संधी साध्य करताना काही कमी जास्त झाला असेल म्हणून कदाचित भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना या उमेदवाराला विचार करून संधी दिली. त्यांनी जे आरोप करतात ते बिनबुडाचे आहेत आणि देशा देश देशात्मक आरोप आहेत. जर विकासात्मक असेल तर मी म्हणतो की तुम्ही प्रभाग क्रमांक बाराच्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचा. जर तुम्ही शंभर इंटरव्ह्यू घेतले असेल त्यापैकी तुम्हाला ऐंशी ऐंशी टक्के इंटरव्ह्यू ते निश्चितच पॉझिटिव्ह दिसतील आणि ज्यांच्या डोळ्यावर काँग्रेसचा चष्मा असेल ते निश्चितच विरोधातच बारंबार भूमिका मांडतील. माझ्यासमोर जे माता भगिनी आले आहेत यांना विचारा, या आठ वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे प्रभाग बारामध्ये काम केलं आहे आणि त्यासाठी मान्य सुनीलजी गायकवाड असतील, गीतेताईचे जे बंधू आहेत कराड साहेब असतील आणि आता गायकवाड साहेबांच्या निमित्तानं आम्हाला यापुढे भरघोस निधी भेटणार आहे. त्या निमित्तानं व त्या आशेपोटी प्रभाग क्रमांक बारातील सर्व जनता यांच्या सोबत आहे.
आपल्या प्रभागातील सर्वात मुख्य प्रश्न आहे रस्त्याचा.
हो,
त्यासाठी आपण काय करणार?
प्रभाग क्रमांक अंतर्गत रस्ते आम्ही जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के कंप्लीट केले आहेत. पण हा जो रस्ता बीएनसी अंतर्गत किंवा विलासराव म्हणजे मान्य विलासराव देशमुख मार्ग जो आहे तो आमदार निधी, खासदार निधी किंवा बीएनसीच्या अंतर्गत येतोय, ह्याला नगरसेवक देण्या एवढा निधी नाही. तर निश्चित जर त्यांनी करू शकत नसतील तर केंद्रातून आम्ही दीपाताई गीतेच्या निमित्तानं, गायकवाड साहेबांच्या निमित्तानं आम्ही तो निधी केंद्रातून हा पण रोड आम्ही करून टाकू. सध्या या रोडचं काम पॅचचं मंजूर झालं आहे, पण राजकीय द्वेषापोटी हे काम त्यांनी प्रशासनाला सांगून अडविलेलं आहे. आज जर आपण माहिती घेतलं नगरपालिकेत जाऊन तर निश्चितच तुम्हाला या कामाचं सुद्धा विलासराव देशमुख मार्ग सुद्धा बेंड महानगरपालिकेत रोड पॅचच्या कामाची मंजुरी तुम्हाला दिसेल, पण तो वेटिंगवर प्रस्ताव त्यांनी ठेवलेला आहे.